चला लवकर, नाद करते काय, यावंच लागतंय. आणि कुठं हॉस्पिटलला? अरे काय लागा हसताय तुम्ही?
काय करायचं, हॉस्पिटलला यावंच लागते.
मी तिकडून दचकून आली,
तिथं जाऊन बघ हालत काय होती ती.
हा,
तिकडून दचकून आली. कोण मला
पोरगी बाथरूम मधनं आली,
बाथरूम मध्ये नाही, किचन मधून.
कुचन मधनं वय. अहो कुचन मधनं आली, मला वाटलं बाथरूम मधनं दचकून आली काय एवढं फर्स्ट. आणि कशामुळे बोली तू होय?
किचन तुम्ही एवढ्या मोठ्याने ओरडला
अहो, म्हणलं नाद करते का, यायला लागतं हॉस्पिटलला आता. तर आता मित्रांनो आम्ही चालू हॉस्पिटल. आता कोण कोण चाललंय सांगतो, तिथं काय गमत येणार आहे सांगतो. आता इकडं बघा, दाजी आले तर माझं बघितले का? तर दाजी इकडं अय वर बघा, अ, ब ब ब मोबाईल मध्ये बसा ना, पुढे येतो थोडं वहिनी. आणि इकडं अ, बायको मला आता काय म्हणली एवढ्यात, काय म्हणून गेली?
येड बरोबर आहे की आता येड येड
येडच आहे येडच. आणि मी कुठे शहाणा आहे तवा? हा? हा, येड्याची बायको काय आहे? इकडे तू
येड्याची बायको शानी, येड्याची बायको शानी.
ईडी म्हणली. अगं समजा घरात समधी शानी आणि दाजी म्हणतात फक्त मी येडा आहे.
थांबाय पायाला चिटक.
फक्त येडा एकटाच आहे. दाजी म्हणतात, दाजी स्वतः कबूल करतात.
नाही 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 नाही.
दाजी तुम्ही काय म्हणता?
दाजी सगळी नाही, सगळी इडी येतं.
समधी शानीत मी एकटा येडा.
दाजी एकटं शाणे तर सगळ्यांना आवरायला.
<laughs> अशी गोष्ट आहे या.
दाजी एकटं शाणे इथं, आपण सगळी इडी.
आणि ऐ इकडं बघ, तिथं दवाखान्यात गेल्यावर काय ती म्हणती मला दवाखान्यात यायचं असलं न्यायचं असलं तर तिथं मला मराठी काही समजत नाही, तिथं इंग्रजीत बोलायला लागतंय तिला.
गुड्डे तिथं बस ग बाळा.
अहो ती मगाशी पोरगी बोलत होती, तिला मी चार वेळा विचारलं काय बोलले.
Welcome welcome to Pooja Waghmare, welcome to Pooja Waghmare. लगेच तो how are you, I am fine म्हणायचं. काय म्हणायचं?
How are you? I am fine.
हा, उभाच फाडीन.
आवार येऊ पण आपणच म्हणायचं फाईन.
कुणी पण काय म्हणू दे, आपलं एकच वाक्य पाठ, thank you.
Okay.
डोक्याला तापच नको, झंझट. परफेक्ट पाठ.
How are you म्हणलं की thank you.
थांबा थांबा, हे चिटकत पायाला पोहे चिटकतात पायाला.
What do you want? What do you want?
माझा कसं बसलाय
What do you want?
मला नाही.
भीती का, भीती का तू? आ, दाबलं की जायची मला येणार रे, दाबलं. दाबलं की दाजी हिंडणार.
इथे या, इंग्लिश इंग्लिश इथे या, इंग्लिश तुमची लावायची ना, इथे या.
हा? हा, ती काय म्हणली? What do you want? तुला काय पाहिजे, बरोबर का?
तुझ्या पाय हम्म, पाय
हा, मग ती काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे सांग मला.
नाही मला काय पाहिजे.
आ, तू मशाज सेंटर टाकून देऊ, हाडकं मोडायचा मोडशील का हाडकं?
तिला अंडी पाहिजे भाजी, अंडी द्या.
कराटेचा तास घेशील काय? हा बरं, आता एवढी समजा गोंगाट न्यायचा दवाखान्यात पेशंट एक न एवढी, आणि जर वेळेची ही बोंब या तिथले डॉक्टर लोक सुद्धा भेटतात.
दोन आहेत अगं पेशंट, एक नाही.
ही वाघमारे पार्टी आली ना, काय ह्यांचे भूत आहेत का काय का म्हणतात. एक पेशंट असले की समजे. मग आता सांगतो मी पर्याय काय करायचे, आयडिया सांगतो काय करायचे. काय नारळात बोट गेलं काय वहिनी, काय झालं वहिनी? मी असाच का खोकंड थोडं म्हणलं नरड्यात.
कोण आलाय रे?
केशवसाठी बाहेर गेले.
होय, आता सांगतो काय करायचं. समजा हॉस्पिटल गेलं की एका पेशंट पशी आपण सारी दिसल्यानंतर डॉक्टर वैतागणार आणि सिस्टरच्या तोंडाला फेस येणार वय वर्ग, म्हणून सांगतो काय करा. तिथे गेल्यानंतर बरे पेशंट असतात, एका खाटापाशी दाजी तुम्ही उभा राहायचं पहिल्या बस.
बर बर बर. हा हा दुसऱ्या दुसऱ्याच्या पेशंट
हा हा काय तिसऱ्या लाईनीला तो उभा राहायचं काय तिथं, आणि फक्त आपल्या पेशंटवर लक्ष लांब तुम्ही ठेवायचं. तो आपण हा पूजा तू दरवाजात उभा राहायचं, फोनवर बोलत कळून द्यायचं ना डॉक्टर कस कुठल्या पेशंटसाठी ही कुठून आले ती, एवढी किती जण आले ती, फक्त आयडिया सांगतो तेवढी
किती किती जण आहेत?
आणि डॉक्टरांनी व्हिडिओ बघितल्यावरती
करायची. प्रियंका हा परत मग त्याला सलाईन का लावायची वेळ आहे ना पुढल्या पुढे तवर आपण करे. ही बारकी लेकर जिथं म्हाताऱ्या बाया वगैरे तरण्या तरण्या बाया दिसतात ना बसलेल्या, बळ त्यांच्या पशी जाऊन नुसतं उभं राहायचं.
तो जाऊन येतो.
इकडं बा त्या डॉक्टरला पुढलं वाटलं पाहिजे हे तिचंच लेकरू, ह्यांचं पेशंट दिसतंय, त्यांचं लेकरू दिसतंय. हा बळ डॉक्टर कर म्हणून मम्मा म्हणायचं बर का. आणि प्रियंका इकडे तो काय करायचं इकडे तू तिथं ही असते ती वर्ड असते मेलेलं वर्ड, ऍक्सिडेंट ही ते झालेलं एक वर्ड आहे तिथं समजा ऍक्सिडेंटचं, तिथं दरवाजाला तो राखून उभं राहायचं प्रियंकाने. काय
घरी जरी ते आठवलं तरी अंगावर काटा फुटतोय माहितीये का?
कशाचं काय सलाईन लावलं तर ही दोनदा बेशुद्ध पडली, उलटी पालते चालते अंगावर त्या दिवशी हे असलं होतं. वहिनी पूजा पूजाचं झालं का? काय करते ते आता लुगड्या जाऊनच बोलते तिकडं, आता काय करावं वहिनी. आणि तुम्ही काय करायचं माहितीये का तुम्ही
काय
कोण कोणाचा फोन आहे
त्यांना सांगा बघा काय म्हणतात केशव भाऊजी.
बघू, फोन आहे. ए बोल की महाराज,
काय
अहो मी काय
बो- बोला की वहिनी.
अहो ताईंसोबत गुढीला लावावं दवाखान्यात.
अहो आम्ही समधीच निघालोय, फक्त तिथं आल्यानंतर आपली एवढी अं, एका पेशंटला माणसं बघून डॉक्टर बिहून आहे म्हणून नियोजन लावतो मी, कुणी कुठं थांबायचं कसं कसं करायचं त्याचं. निघालोय आम्ही सारीच तिकडं.
थोड्या वेळात दहा पंधरा दहा पंधरा मिनिटांनी या ना, थोडी थोडी म्हणजे होते मग राधिका पाशी दोन तीन इथं दोन तीन होत्यात.
हो बघितलं वहिनीने पण लाईन लावली, सेटिंग लावली. वहिनी म्हणतात की पाप दहा दहा मिनिटाचं गॅप घेऊन ये एवढी. बर ऑपरेशनला घेतलं का?
झालं, घर आलो आम्ही आता.
होय, चला बरं चला
ऑपरेशन झालं
हा झालं.
चलो.
झालं का? रडली का हो?
मग थांब बघू चार्जिंग किती झाली.
आता रडत नसतं वय.
रडली होती ना हिच्या टायमाला, परत थांबायला आली.
बर बर ठीक आहे, आलो आलो आता आम्ही निघालोय.
बर बर चालेल.
हा ठीक आहे, जमते, आलोच आलोच.
तिला डाळिंब खायचं
हा.
हा हा तिथंच आहे ना त्या जाग्यावर?
या मग तुझ्यापाशी पोरी थांबते.
कुणाला? मला फोन पे आहे पण त्यात बॅलन्स नाही.
येऊ का महागारी.
बर बर ठीक आहे, आलो.
जा- बाबू नेऊ का मोबाईल कामाला?
हा.
हा हा
हा? तुम्ही खेळत बसा.
डाळिंब खायचं म्हणते ती.
होय?
हा
तुम्ही जावा, पूजा घरी आल्या, पूजापाशी पोरे ठेवा, मग मी येते.
बघितलं आमच्या हे गुड्डा म्हणाले आणि मेजर मधले
त्यांनी मारताना अंगावर पडला, खाली नव्हती कपडे ठेवत होते.
मोडचीन तिला कुठतरी तू माहितीये का? आधी तिच्या अंगात अवसर नाही. का उ- उचल बरं तिला, उचल बरं तू उचल की बघ ती काय मी आदेश दिला की उचलायचं धरायचं कोणाला पण.
नाही, त्याने नुसतं हात ठेवलाय. नको उचलाय बसली उचल. मला फिरला आणि मग नाही उचलत.
हा धर धर, उचल उचल, हा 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 उचल उचल, हा उचल, हम्म हा जोरात, हा उचल.
हा नाही उचलत. हा मग एकदा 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 उचलते उचलते. काय नको माझं.
प्रियंका आता तू तिला उचल, उचल की न- नको खूप यातनं निघली फिगली म्हणजे बघ सारखं हा, हा, उचल उचल.
हा, उचल. अगं पोरगी खाली. गुडी उचलती.
हा.
चेष्टा करायची लिमिट असते, बस आता. आओ आपण
अरे काय केलं माहितीये का? तिकडे बघा वहिनी, वहिनी इकडे इकडे पुढे येते पुढे. ही अं, आपली अं, एवढं कशाला तुम्ही टेन्शन घेतलं की ही समजा पांढरं झालं
टेन्शन येणारच की.
कशाने? लोकांची गलती ती आपली पांढरी झाली.
माझ्या भावाची गेले ती.
तुम्ही एकाच माझ्या मनी दिसते तर एकाची गेली, एकाची पांढरी झाली. एक तुझं काय टेन्शन घेण्यात होत? हा दुष्काळ येऊ उन्हाळा येऊ हाय एवढी तब्येत दिसते. हा बरं ऐका आता काय कसं सांगितलं नियोजन राहिलं समजा द्यायला.
काय माहित नाही, चला दवाखान्यात तुम्ही.
तुम्ही काय करायचं, आम्ही तिथं पोच झालो ना, वहिनीने सांगितलं कोमल वहिनी नियोजन.
सकाळ धरणं म्हणते मला घेऊन जा. मला
आम्ही तिथं पोचल्यानंतर ती म्हणल्या तीन तीन तासात गॅप घेऊन या, मग तुमच्या वाटणे बहात्तर तास येतात माघारी सोडलं ना डॉक्टर.
मी सकाळी उठल्यापासून मला घेऊन जा म्हणते, तर अजून किती वाज तीन वाजले.
अहो त्यासाठी मी लवकर उठलोय आज.
तर आपण चलत गेलो असतो, लय लांब पण नाही.
हा? वहिनीला सकाळ वहिनीला सकाळ दवाखान्यात घेऊन जायचं म्हणून रात्री मी लवकर झोपलो साडेआठलाच. हा सकाळी लगेच साडे दहाला उठलो,
सकाळ कधी उठला? लगेच साडे दहाला.
लवकर झोपलो. नाही नाही रात्री साडे अकराला झोपलो लवकर.
आणि मग आता तीन का वाजल्यात मग दवाखान्यात जायला?
ती उरका उरकी आता
हो भाजी चला.
चल चल, आपणला
उरका उरकी.
मी बी येणार आहे.
सांगितलंय तीन वाजता माघारी येतो आपण, तीन वाजला तर इथंच या.
काय म्हणतात त्याला?
बाबा फोन नाही उचलला
हो छकू म्हणते होय.
हा,
बर चला माऊली चला आता, बाब्या बाब्या चल,
गाडीवर.
भाऊजींनी लावल्या मसाला.
बाब्या इकडे बघ, चला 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 दुर्गा दुर्गा चला चला आपल्या गाडीत जायचं.
ती गेम खेळत असले.
बसा बसा उठा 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 चला. बरं चला मित्रांनो, राधू पण हॉस्पिटलमध्ये आहे, तिथं रात्रीपासून आई आहे. तर राधूला मी घेऊन येतो आज, सोडणार आहे वाटतं तिला, राहिले पोटात दुखायचं. आणि दुसरी गोष्ट आपल्या छकुलीचं सुद्धा ऑपरेशन मस्त पैकी झालेलं आहे. केशव आणि वहिनी तिथं आहे. पांडू कार्यक्रमासाठी पुष्पाच्या गेला आहे, पुण्याला शो आहे तर तिकडे गेलेला आहे. बाकीची वडील म्हणजे आपा आणि शंभू आहेत.
शोला नाही गेला, सामान पुष्पाच.
शंभो अं, हे आलंय ना तिथं सोया.
शिवाय होय.
हा, पुष्पाचा जो असतो ना समजा हिरो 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 बरोबर तो आला, त्याने बोलवलं पांडूला.
होय.
हा, त्या दोघांचं बोलणं झालं. मग तो गेला. आपली गाडी तर काय बंद पडली, गॅरेजलाच आहे, मोठी गाडी, क्लच प्लेटचा प्रॉब्लेम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अं, बप्पा आता माधव बप्पा गेला आहे करमाळ्याला, त्याचं काम आहे तिकडे पोरांच्या रेशन कार्डमध्ये नाव टाकाय, त्यासाठी. समजा नियोजन तुम्हाला मी सांगितलं. बाकी ऑल फॅमिली इथं आहे. आता समजा गोंगाट आहे अशी भंडारा जत्रा हुर्र केलं की तुम्हाला हॉस्पिटलमध्ये सोडतात. चला हॉस्पिटलमध्ये.